आईने मुलांसाठी गाईला खाऊ घाला ही एक वस्तू. आईने मुलांसाठी करा हे एक काम. 17 की 18 ऑक्टोबर कधी आहे? वसूरबारस या दिवशी रमा एकादशी सुद्धा आलेली आहे. हिंदू धर्मात एकादशी अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. संपूर्णपणे या जगाचा पालन करता भगवान विष्णूला समर्पित हा दिवस म्हटला जातो. प्रत्येक महिन्याच्या दोनदा साजरा हा दिवस केला जातो. कृष्ण पक्षामध्ये आणि शुक्ल पक्षाच्या 11व्या दिवशी भक्तजन पूर्ण श्रद्धेने दुःखी गरिबांना दान देतात आणि साधकांना आणि घरातील पती असेल, मुलगा असेल त्यामध्ये त्यांच्या प्रगतीचे कार्य हे लवकरात लवकर मोकळे होत असतात. म्हणून या दिवशी पूजाविधी योग्य पद्धतीने केली जाते आणि धनवैभव व सुखसमृद्धी प्राप्त होते. आजच्या दिवशी काय करावे, काय करू नये, आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी व त्यांच्या कामामध्ये यश मिळवण्यासाठी या दिवशी गाईला आपल्याला अशी एक वस्तू खाऊ घालायची आहे. पूजाविधी कशी करावी? रमा एकादशीला करा हे एक काम. आईने मुलांसाठी आईला आवर्जून गाईलाही एक वस्तू खाऊ घालायची आहे. यामुळे मुलांच्या प्रगतीचे मार्ग जे आहे ते मोकळे होतात. 24 तासामध्ये आयुष्याचं सोनं होईल. 7 पिढ्यांचे दारिद्र्य लवकरात लवकर कमी होईल. प्रत्येक कामात यश मिळेल. लक्ष्मी घरात अखंड वास करेल. सर्व कठीणातील कठीण समस्या लवकर दूर होईल. अडथळे समस्या दूर होऊन मार्ग मोकळे होतील. त्यांना कामात यश, सुख, संपत्ती प्राप्त होईल. अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये त्यांना भरभरून यश मिळेल. बुध आदित्य योग निर्माण होणार आहे. यामुळे धनलाभ होणार आहे आणि करिअरमध्ये तरक्की होणार आहे. जेव्हा बुध आदित्य योग जो आहे राजयोग तयार होतो तेव्हा सकारात्मक लहरी घरामध्ये प्राप्त होतात. राजयोग्य आणि कुंडलीमध्ये काही दोष असेल तर सुद्धा दूर होतात. तर या दिवशी खास थाळीमध्ये धान्य, तांदूळ, सोने किंवा नाणी ठेवून त्यांची पूजा करत असतात. गाईसाठी गोड हरित म्हणजे गवत दिले जाते आणि देवदेवतांची पूजा करून आरती प्रगतीसाठी विशेष मंत्राचा जप केला जातो. या दिवशी विशेष काही लोक जे आहे हे लोक संपत्ती व समृद्धी ऐश्वर्याची कामना करत असतात आणि धनधान्याची देखील या दिवशी पूजा केली जाते. गाईसोबतच सोन्याची आणि संपत्तीची पूजा केली जाते. घरातील देवतांना खास विधी करून निमंत्रण करत असतात. हा दिवस 9 वर्षाच्या आर्थिक वर्षाच्या सुरुवातीस येत असतो. म्हणून व्यापारी वर्ग, गृहिणी आणि सामान्य लोक यासाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जाणारा हा सण म्हणून ओळखला जातो. या दिवशी हा जो सण आहे हा मोठा थाटामाटात साजरा केला जातो. तर यंदा दिवाळीचा पहिला सण म्हणजेच वसूरबारस हा दिवस मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. हा सण पहिला असतो. अश्विन कृष्ण द्वादशी म्हणजे गोस्व द्वादशी वसूरबारस हा सण मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. यंदाच्या वर्षी आपल्या भारतामध्ये शुक्रवारी 17 ऑक्टोबर 2025 रोजी येणारा हा गोत्सव द्वादशी गाई गुराबद्दल कृतज्ञता व्यक्त करणारा हा दिवस असतो.
म्हणून वसू म्हणजे द्रव्य अर्थात धन, त्यासाठी असलेली बारस म्हणजे द्वादशीची, म्हणून या दिवसाला गोत्सव असं म्हटलं जाते. तर आपल्या हिंदू धर्मामध्ये गाईला एक मोठं मोठं स्थान दिलं गेलेलं आहे. त्यांचा सन्मान करणे आणि योग्य रीतीने त्यांची पूजा करणे, या दिवशी गाईची तिच्या पाठच्यासह म्हणजे तिच्या लेकरासह पूजा करणे खूप शुभ मानले जाते. आपल्या मुलांच्या कल्याणासाठी या दिवशी गाईची अशा पद्धतीने पूजा केली जाते. तर पहा, असं म्हटलं जाते की या दिवशी गाईची पूजा केल्याने मुलांचं कल्याण होते, प्रत्येक कामात यश मिळत असते व आपल्या घरात सुख समृद्धी प्राप्त होते. कारण गाईला 33 कोटी देवाचं स्थान म्हटलं गेलेलं आहे. किंवा जन्म या दिवशी गायीने कशासाठी घेतलेला होता, तर जसा माता लक्ष्मीचा समुद्रमंथनातून जन्म झाला होता तसाच समुद्रमंथनातून उत्पन्न झालेल्या नंदा नावाच्या गायीला उद्देशून हे व्रत केले जाते. तर हिंदू धर्मामध्ये वसूरबारस सणाला खूप महत्त्व दिले जातात. या दिवशी गायीची पूजा केल्याने घरात धनसंपत्तीमध्ये वाढ होते, कारण गायीला एक पवित्र स्थान दिले गेलेलं आहे. तसंच गायीला देवासमान मानून तिची पूजा केली जाते, यामुळे धनलाभ होतो. तर काही ठिकाणी व्यापारी लोक हिशोबवहीची सुरुवात करत असतात आणि संपत्तीसाठी पूजा करत असतात. कारण या दिवशी जर तुम्ही पूजा विधी करत असाल, काही वस्तूंना वर्षभर शुभ आणि संपत्तीचा लाभ होत असतो. सणाच्या विधीसाठी घराची स्वच्छता, सजावट खूप महत्त्वाची मानली जाते. यावेळी लोक घर स्वच्छ करत असतात आणि नवीन कपडे खरेदी केले जातात. तर रमा एकादशीला शिवलिंगावर जल अर्पण करताना बेलपत्रासह थोडे मध लावून आपल्याला हे बेलपत्र शिवपिंडीवर अर्पण करायचे आहे. असं केल्याने चांगले आरोग्य प्राप्त होते. कार्तिक महिन्यात येणाऱ्या एकादशीला खूप विशेष महत्त्व आहे. ही एकादशी दिवाळीची पहिली रमा एकादशीचे व्रत पूजा करणाऱ्यांचे सर्व दुःख भगवान विष्णू आणि श्रीहरी विष्णू, श्री शंभू किंवा भगवान श्रीहरी विष्णूचे जे उपास आणि पूजा करत असाल, त्यासोबतच देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी काही निश्चित उपाय केले जातात. जर देवी लक्ष्मी प्रसन्न झाली तर त्यांच्या घराला गरिबीचा स्पर्शसुद्धा करू शकत नाही. रमा एकादशीला देवीला प्रसन्न करण्यासाठी काही उपाय आणि सेवा नक्की कराव्यात. तर पंचांगानुसार अश्विन महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथी 16 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 10:34 वाजता सुरू होणार आहे आणि एकादशी तिथी दुसऱ्या दिवशी 17 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 11:12 वाजता संपणार आहे. तर उदयतिथीनुसार रमा एकादशीचे व्रत शुक्रवारी 17 ऑक्टोबरला आपल्याला करायचे आहे. याच दिवशी आपल्याला पूजाही करायची आहे. म्हणून या दिवशी गायीची पूजा अशा पद्धतीनेच करायची आहे. तर आपल्याला एका तांबण्यामध्ये सर्वात प्रथम कामधेनू गाय घ्यायची आहे किंवा त्यांची मूर्ती घ्यायची आहे आणि अभिषेक करायचा आहे. गणपती बाप्पाची सुपारी आपल्याला किंवा मूर्ती दोन पानावर, विड्याच्या पानावर ठेवायची आहे. त्यानंतर आपल्याला या नंतर रमा एकादशीला दिलेल्या लक्ष्मीला म्हणजेच आपल्या घरामध्ये जी लक्ष्मी देवी आहे तर त्यांना काही वस्तू अर्पण करायच्या आहेत. तर या दिवशी काय करायचं आहे लक्ष्मी देवीला प्रसन्न करून घेण्यासाठी, तर लोखंडी भांड्यामध्ये पाणी भरायचं आहे, त्यामध्ये साखर, तूप आणि दूध घालायचं आहे आणि हे जे पाणी आहे, जल आहे, हे पिंपळाच्या झाडाच्या सावलीत अर्पण करायचं आहे. यामुळे तुमच्या घरात कायमस्वरूपी सुखसमृद्धी प्राप्त होते आणि सुनिश्चितच तुम्हाला यश मिळत असते. आणि घरात सुखसमृद्धी प्राप्त करण्यासाठी आणि घरातील संपूर्ण दारिद्र्य गरिबी दूर होण्यासाठी आणि प्रत्येक कामात यश मिळण्यासाठी, माता लक्ष्मी अखंड स्वरूपात घरामध्ये राहण्यासाठी हा उपाय जो आहे हा केला जातो. यामुळे पितृदोष नाहीसा होतो. तर या दिवशी सकाळी उपवास हा केला जातो आणि संध्याकाळी उपवास हा सोडला जातो. वसूरबारस हा सण 2025मध्ये आलेला आहे. तर हा दिवस आपल्या मुलांच्या भविष्यासाठी आणि त्यांच्या कोणत्याही कामामध्ये यश मिळवण्यासाठी, दीर्घायुष्याची प्राप्ती होण्यासाठी, अभ्यासामध्ये मन लागण्यासाठी हा उपवास जो आहे किंवा हे व्रत जे आहे हे अत्यंत शुभ मानले जाते. म्हणून द्वादशी ही तिथी 17 ऑक्टोबरला सकाळी 11 वाजून 12 वाजेपासून सुरू होणार आहे आणि 18 ऑक्टोबरला दुपारी 12 वाजून 18 मिनिटांनी संपणार आहे. तर आता कोणत्या वेळेत आपल्याला पूजाविधी करायची आहे? तर वसूरबारची पूजा जी आहे म्हणजे गाईची पूजा जी आहे प्रदोषकाळ मुहूर्त दुपारी 4 वाजून 14 ते संध्याकाळी 7 वाजून 43 या वेळेपर्यंत गाईला आपल्याला पूजा करायची आहे. म्हणजेच बाहेर जाऊन तुम्ही पूजा करू शकता जर तुमच्याकडे मूर्ती नसेल किंवा मूर्ती असेल तर घरामध्ये पंचोपचारे गाईला फुलं नैवेद्य अर्पण करायचं आहे आणि पूजा विधिवत हळदी कुंकू अष्टगंधक लावून करायची आहे. तर दिवाळीचा हा पहिला दिवस व वसूरबारस रमा एकादशीपासून घरोघरी साजरा केला जातो. तर या सणाच्या दिवशी लक्ष्मी देवीचे आगमन घडवण्यासाठी हा 5 दिवसाचा सण जो आहे हा वसूरबारसपासून चालू होतो. या दिवसापासून अंगणामध्ये रांगोळी काढली जातात, दिवे लावले जातात. संध्याकाळी दरवाजात उंबरवट्यावर स्लॅबवर रांगोळी काढून त्यावर दिवे जे आहे ते ठेवले जातात तुळशीजवळ. त्याचबरोबर जिथे गुरे वासरे असणाऱ्याकडे या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य हा गाईला खाऊ घातला जातो. तर वास्तुशास्त्रामध्ये असं म्हटलं गेलेलं आहे की गोत्सव एकादशीला गहू मूग खाल्ले जात नाही, दूध आणि दुधाचे पदार्थही खात नाही, तळलेले पदार्थ, तव्यावरील पदार्थ खाणे वर्ज्य म्हटले गेलेले आहे. या दिवशी चुकूनही कोणाला अपशब्द बोलू नये किंवा घरामध्ये आजी आजोबा असेल तर त्यांच्या पाया पडाव्या, त्यांचा अपमान करू नये. या दिवशी भात हा शिजवू नये तांदळाचा. त्याचबरोबर या दिवशी मांसाहारी पदार्थ, कांदा लसूण टाळावे आणि मसूरची डाळ खाऊ नये. वसूरवारसला घरात लक्ष्मीदेवीचे आगमन व्हावे या हेतूने सवत्व धेनूची पूजा करावी. वसू म्हणजे धन, ज्याला द्रव्य म्हटले जाते आणि त्यांच्या घरामध्ये गुरं किंवा गाय आहे त्यांच्याकडे या दिवशी नैवेद्याचा स्वयंपाक जो आहे हा पुरणाचा बनवला जातो. या दिवशी महिला बाजरीची भाकरी व गव्हाच्या शेंगाची भाजीसह उपवास सोडत असतात. तर प्राचीन काळामध्ये भारतीय लोक गायीची पवित्र आणि पूजनीय त्यांची रोज पूजा करत असतात. गायीमध्ये 33 कोटी देववास करत असतात. गायीच्या थोरीमुळेच राजा दिलीप आणि भगवान श्रीकृष्ण यांनी गोसेवा करून तिचे महत्त्व मानले गेलेले आहेत. श्रीकृष्णाने तर स्वतःला गोपाल म्हणून घेतलेला आहे. एवढंच नाही तर दानात गोदान हे सर्वात श्रेष्ठ दान म्हटलं गेलेलं आहे.
पंच म्हणजे 5 आणि गव्य म्हणजे गाय. याचा अर्थ गायीपासून 5 वस्तू म्हणजे दूध, दही, तूप, शेण आणि गोमूत्र याला महत्त्व दिले जाते. म्हणून गायीची पंचोपचारी पूजा केली जाते. हळदी कुंकू अर्पण करून पायावर पाणी टाकून पाठीवर हात फिरून पूजा केली जाते. दिवाळी म्हणजे प्रकाशाचा सण. 5 सणांच्या या सणात लक्ष्मीपूजन हा सण एक महत्त्वाचा दिवस म्हणून ओळखला जातो. म्हणून पहिल्या दिवशी वसूरबारस हा सण साजरा करत असतो. धनत्रयोदशी, नरक चतुर्दशीच्या दिवशी लक्ष्मीपूजन, बलिप्रतिपदा, भाऊबीज या दिवशी श्रीयंत्र आणि देवी लक्ष्मीची फोटोची पंचोपचारी विधीनुसार पूजा करावी आणि त्यानंतर एक वेळा श्रीसुक्तम या पठणाचं एक वेळा पठण करावं आणि लक्ष्मी देवीला कमळाचे फूल अर्पण करावे. असं केल्याने प्रत्येक कामात आपल्याला यश मिळते, आर्थिक समस्या दूर होतात, घरातून गरिबी कायमची दूर होते आणि घरात गरिबी नावालाही उरत नाही. गरिबी घरात रोखण्यापासून सावध आपल्याला ठेवत असते. रमा एकादशीला काळ्या मुंग्याला साखर व पीठ नक्की खाऊ घालावे. यामुळे तुमच्या कामातील अडथळे दूर होतात. देवी लक्ष्मीला शंख, कवडी, कमळाचे बीज, माखन, साखर हे पदार्थ अर्पण करावे. जो कोणी या दिवशी खरी श्रद्धा ठेवून व्रत आणि उपवास करतो त्याला वैकुंठामध्ये स्थान मिळत असे. श्रीहरी विष्णूचा आशीर्वाद प्राप्त होतो. घरातील गरिबी दारिद्र्य दूर होते. 7 पिढ्याचे दारिद्र्य कमी होते. आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहत नाही. जीवनातील सर्व समस्येपासून मुक्तता होते. रमा एकादशीच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूची पूजा करून दीन दुखी असहाय्य लोकांना दान दिल्यास पाप व दुःखातून मुक्तता मिळत असते. भगवान विष्णूच्या आशीर्वादाने जीवनाच्या शेवटी मोक्ष प्राप्त होते. हे व्रत केल्याने मनुष्य सर्व प्रकारच्या सुख समृद्धीला प्राप्त होतो. या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूला गुळ, चण्याची डाळ, बेसनाचे लाडू हा नैवेद्य अर्पण करावा आणि या दिवशी पंचोपचारी भगवान श्रीहरी विष्णूची पूजा करावी. त्यांना अक्षदा, पिवळी फुले, धूप, दीप, तुळशीची पानं, पंचामृत अर्पण करावे. धार्मिक ग्रंथामध्ये विश्वाचे रक्षक भगवान विष्णूला म्हटले गेलेले आहेत. एकादशी व्रत महिन्यातून 2 वेळा केले जाते. कृष्ण पक्षात आणि दुसरं शुक्ल पक्षामध्ये. तर अश्विन महिन्यातील कृष्ण पक्षातील रमा एकादशीला एकादशी असे म्हटले जाते. या दिवशी भगवान विष्णूची पूजा केल्याने या व्रताचे संपूर्ण फळ आपल्याला प्राप्त होते. जर देवी लक्ष्मीला प्रसन्न करायचं असेल तर एक शुद्ध तुपाचा दिवा लावून या दिवशी श्री विष्णू देवाय नमः हा मंत्र 108 वेळा म्हणावा. विष्णू सहस्त्रनाम या पठणाचं एक वेळा पठण करावं आणि श्री सुक्तमचं एक वेळा पठण करायचं आहे. आणि या दिवशी हा दिवा 12 वाजेपर्यंत अखंड चालू ठेवायचा आहे, ज्यामुळे घराघरात लक्ष्मी देवीचं आगमन होते आणि लक्ष्मी ज्या घरामध्ये जाणार आहे त्याच घरामध्ये जाते ज्या घरामध्ये शुद्धता, मन शुद्ध असेल, घरामध्ये वादविवाद नसेल, पती पत्नीमध्ये वाद नसेल, घरामध्ये सुखसमृद्धी हवी असेल, कर्ज कमी करायचं असेल तर हा उपाय आणि सेवा करून पहा, सर्व कामात यश मिळेल. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.